श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू कॅलेंडरनुसार माघ शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला jayaekadshi असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने जीवनात शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदा ही jayaekadshi वीस फेब्रुवारीला आहे. हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. जया एकादशीचा सण दरवर्षी माघ महिन्यामध्ये साजरा केला जातो. तर या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये याबद्दलची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका झाल्यानंतर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तसेच भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे ही माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. जेव्हा पण आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. तुळशीपत्र नसेल तर तुळशीची मंजिरी असते ती देखील टाकू शकता, पण आपल्याला हे अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे, मग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला हे टाकणं जमलं नाही तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच दोन थेंब गंगाजल देखील टाकायचे आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच जेव्हा पण एकादशी तिथी येत असते तेव्हा तुम्ही हळद आणि गंगाजल टाकूनच आंघोळ करावी. यामुळे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. आपल्या घरातील अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ देखील प्राप्त होत असते. आता आंघोळ झाल्यानंतर आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्रे ही परिधान करायची आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपण काळ्या रंगाची वस्त्र चुकूनही परिधान करायची नाही. पिवळा रंग किंवा लाल रंग देखील परिधान करू शकता, अगदी गुलाबी रंग देखील परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळा रंग नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल हा सोबत ठेवू शकता. यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होईल.
त्यानंतर आपल्याला दुसरे काम करायचे आहे ते म्हणजे आपल्या घराच्या बाहेर आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी आपण बाहेर स्प्रे करायचं आहे. अगदी छोट्या बॉटलमध्ये हे पाणी टाकून तुम्ही बाहेर स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तसेच या दिवशी तुम्ही उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन तुम्ही उंबरठ्यावरती आवर्जून करावं. तसेच तुम्ही दरवाजाला तोरण देखील बांधावं. मग अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले याचं देखील तोरण बनवू शकता. प्रत्येक पानावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच प्रत्येक सफेद फूल आहे त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. मग अशा प्रकारची अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले घ्यायची आहे. एक आंब्याचं पान आणि मग एक सफेद फूल अशा प्रकारे तुम्ही तोरण बनवायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही व घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. घरामधील सर्वांचं आरोग्य देखील व्यवस्थित राहतं. त्यामुळे तुम्ही हे तोरण आवर्जून लावावं. आणि हे तोरण लावणे जर शक्य नसेल तर तुम्ही जे माता लक्ष्मीचं कवड्यांचं तोरण भेटतं ते देखील तुम्ही कायमस्वरूपी लावू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तसेच आपल्या घरामध्ये पैसा हा कायम स्थिर राहतो. तसेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही केळी दान देखील करू शकता. मग जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्ही केळीही घेऊन जा, कारण पिवळ्या रंगाची फळे आपल्याला या दिवशी जर आपण दान केले तर त्याची कित्येक पटीने फळ हे आपल्याला मिळत असते. मग जिथे मंदिर असेल तिथे तुम्ही केळी घेऊन जा, अगोदर मंदिरामध्ये ठेवा आणि नंतर ही केळी गरीब व गरजू व्यक्तींना दान करा. यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. तसेच या दिवशी आपण घरामध्ये वादविवाद हे करायचे नाही. या दिवशी आपण घरामध्ये मांसाहार करायचा नाही. कांदा लसूण हा देखील वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी भोपळ्याची जी भाजी आहे त्या भोपळ्याच्या भाजीचे सेवन करायचे नाही. तुम्ही अगदी एकादशीचा उपवास करणार असाल किंवा करणार नसाल तरी पण आपल्याला भोपळ्याच्या भाजीचे सेवन करायचे नाही. तसेच उद्या आपण भात देखील खायचा नाही. अगदी तुम्ही आज संध्याकाळी देखील भात खायचा नाही आणि एकादशीच्या दिवशी देखील आपण भात खायचा नाही. आपल्या छोट्या मुलांना देखील या दिवशी आपण भात हा द्यायचा नाही. तसेच या दिवशी जर आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. मग तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. जर आपल्या दाराजवळ या दिवशी गाय, कुत्रा, मांजर हे जर प्राणी आले तर त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचे आहे. जर एखादी गोमाता दाराजवळ आली तर आपण एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, ही चपाती रोल करायची आहे आणि ही चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. शक्यतो तुम्ही हातातून चपाती खायला द्यावी. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. नाहीतर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात देखील फिरवू शकता.
हे फिरवल्यामुळे तुमचं दुर्भाग्य देखील दूर होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे चालूच असतात. हे सर्व काही अडचणी अडथळे आपण गोमातेला सांगायचे आहे. तसेच गोमातेजवळ जातो तेव्हा आपण अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असते, त्यामुळे आपल्याला गोमातेला अशा प्रकारची चपाती आवर्जून खाऊ घालायची आहे. अगदी तुम्हाला चपाती खाऊ घालण्यासाठी तुम्हाला लांब जायची वेळ आली तर तुम्ही तिथे जा, पण चपाती ही खाऊ घालावी. यामुळे आपल्या आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होत असते. तसेच या दिवशी तुळशी मातेजवळ देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अख्खे घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तूप किंवा तेल टाकलं तरी पण आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद ही आवर्जून टाकायची आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे. मुलांची जर प्रगती होत नसेल तर ते देखील सांगावे. बघा, लवकरच तुमच्या मुलांची देखील प्रगती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तुळशी मातेसमोर बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप करायचा आहे व आपण जो काही दिवा लावणार आहोत तो निदान रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहिला पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची आहे.